माध्यमातून फक्त एक धाव संख्या त्यांना दिली आहे. एका धावेने संघाचं खातं उघडतंय. धावसंख्या होते 1. 2 चेंडूच्या समाप्तीनंतर संघाची मजल 1 धावसंख्येपर्यंत. स्ट्राईक रोटेट होतोय, स्ट्राईक वरती खेळायला येतोय महेंद्र. महेंद्रची हाईट पहा. खरं तर हाही फार घातक फलंदाज आपल्याला म्हणावा असं वाटतोय, कारण हा कधी जर पेटला तर आग लावल्याशिवाय शांत बसत नाही हा फलंदाज. तिसरा चेंडू हर्ष याचा महेंद्रसाठी. हा फार मोठा प्रहार केला होता, मात्र चेंडू तोपर्यंत क्लोज मध्ये गेला विकेटकीपरच्या. चेंडू जातोय निर्धाव. धावसंख्या जागी स्थिर, थोडी सुस्ते धावसंख्या 1. 3 चेंडू समाप्तीनंतर संघाची धावसंख्या 1. चौथा चेंडू हर्ष यांचा, स्ट्राईक वरती स्थिर महेंद्र. आता मध्ये कट लागलाय चेंडू, विकेट किपर निमिष भोपी झेल दान झालाय. फास्ट स्विंग झाला होता चेंडू, त्यामुळे हातातून सटकला चेंडू. चेंडू गेला जमिनीवरती. तोपर्यंत एक धावसंख्या पूर्ण केली महेंद्रनं. धावसंख्या होते 4 चेंडूच्या समाप्तीनंतर 2. फार महत्वाची कॅच होती ही महेंद्रची. थोडंफार प्रेशर आलं असतं भोईर परिवाराला, मात्र कॅच पकडू शकला नाही अनुभवी हा विकेट किपर निमिष भोपी. पाचवा चेंडू हर्ष यांचा, स्ट्राईकवरती निलेश. बाप रे बाप, हा गोलंदाजीतील ब्रह्मास्त्र क्रिकेटमधील. ब्लॉकमध्ये टाकला चेंडू, चेंडू जातोय निर्धाव. 5 चेंडू 2 धावसंख्या. शेवटचा चेंडू या षटकामधला. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते हर्ष भोपीजी. जखडून ठेवले दोन्ही फलंदाजांना. डेड बॉल. शेवटचा चेंडू हर्ष यांचा निलेशसाठी. वाह, वेल बॉल. चेंडू पुन्हा जातो निर्धाव. काय गोलंदाजी पाहायला मिळतोय आपल्याला हर्ष भोपी यांच्याकडून. म्हणजे जर एक जर दुष्यंत या भोईर परिवाराकडे असेल तर आमच्याकडे सुद्धा हर्ष भोपी आहे याचा नजराणा आपल्याला पाहायला मिळतोय. फक्त 2 धाव संख्या दिल्या आहेत. 2 षटकांचा हा सेमीफायनलचा सामना आहे. खरं तर थोडंफार तरी धावांचं डोंगर सजवायला हवं, जेणेकरून या सामन्याला मजा येईल. फक्त 2 धावसंख्या दिल्यात आपल्या गोलंदाजीतून. हर्ष भोपीच्या या गोलंदाजीनंतर आता मात्र येतो यश भोपी. हे यश भोपी नावाचं वादळ अगदी बरसलं फलंदाजीतून. आता गोलंदाजी कशा प्रकारे करतोय आपल्या संघासाठी पाहूया. अगदी दोन्ही भाऊ अगदी आपल्या गावाचे माजी अध्यक्ष बाळकृष्ण कंबू भोपी यांचे 2 सुपुत्र यशवंत भोपी आणि रमेश भोपी. रमेश भोपी यांच्या सुपुत्रांना आताच गोलंदाजी केली. आता मात्र येतोय अगदी समालोचक कक्षामध्ये समोर बसलेले यशवंत भोपी यांचे सुपुत्र यश भोपी.
आता मात्र प्लेयरच्या वरून मारला चेंडू, चेंडू जातोय सीमारेखा पार, दणदणीत चौकार. धन्यवाद डीजे. संपूर्ण षटकामध्ये यशनं फक्त 2 धावा संख्या दिल्या. आता मात्र यशनं 2 चेंडू टाकले, 10 धाव संख्या दिल्या. या षटकारानं 7 चढतो या धावांवरती, 12 धावा संख्या होत आहेत संघाच्या. काय षटकार लगावला महेंद्रनं या इनिंग मधल्या आणि या शेवटच्या षटकामधले 4 चेंडू शिल्लक. सुंदर अशी फलंदाजी करताना महेंद्र, कारण महेंद्रला माहिती आहे चांगला जर टार्गेट सेट केला नाही तर नक्कीच पराभूत व्हावं लागेल आणि यशाकडे जर प्रस्थान करायचं असेल तर धावांचा डोंगर हा बनवावाच लागेल. तिसरा चेंडू महेंद्रसाठी यशाचा. इथं थोडं गजर क्षेत्ररक्षण देवचंद भोपे यांचं पाहायला मिळतो. मध्ये एक धावसंख्या पूर्ण केली आणि दुसऱ्या धावेचा कॉल केला, दुसरी धावसंख्या देखील पूर्ण केली आणि या 2 धावेनं संघ पोहोचतोय 14च्या घरात. आता मात्र थोडा धावांना आकार येतोय. 3 चेंडूमध्ये जवळजवळ 12 धावा दिल्यात यशनं. चौथा चेंडू महेंद्रसाठी यश यांचा. वा, हा चौथा चेंडू थोडा निर्धाव जातोय, छोटासा कमबॅक करतो यश गोलंदाजीतून. 14 धावसंख्या पूर्ण केल्या तोपर्यंत. 2 चेंडू शिल्लक आहे इनिंग मधले यश यांचे. हा सेकंड लास्ट चेंडू महेंद्रसाठी. वाह, फुलटॉस मध्ये चेंडू, चेंडू गेलाय सीमारेखा पार. हा दणदणीत षटकार. डीजे ठोक.
जे 20 धाव संख्या झाले संघाच्या. खरं तर हा मैदान फार छान आहे, पण मैदानाला अगदी सभोवताली विळखा आहे तो शेततळ्यांचा, त्यामुळं चेंडू फार खर्ची होतात संपूर्ण सोहळ्या या सामन्यांमध्ये. सहावा चेंडू, षटकातला शेवटचा चेंडू, मी तर म्हणतोय धू धू धुतलाय यशला या फलंदाजानं. आता मध्ये पुन्हा एकदा वरून गेला चेंडू, सनी पितलेने घेतलाय झेल आणि संपवलाय महेंद्र या वादळाचा खेळ. आउट नाहीये. 21 धावसंख्येचं टार्गेट दिलंय समोर भोपी परिवाराला. अगदी मागच्या सामन्यांमध्येही मला वाटते 22 धावसंख्येचं टार्गेट होतं भोपी परिवाराला. आता एक धावसंख्येचं टार्गेट दिलंय या WAGH BHOIR या टीमकडून. काय खेळ पाहायला मिळतोय भोईर परिवाराकडून. मगाशी आपण पाहिलं मागच्या इनिंगमध्ये अगदी गोलंदाजीचं सुंदर प्रदर्शन पाहायला मिळालं. अगदी त्याच ताकदीचं ह्या नव्या इनिंगमध्ये फलंदाजी मारकोर महेंद्रनं काय फलंदाजी केली, वा. सलामीची जोडी जाईल मैदानात. समालोचन कक्षामध्ये यायचा एक दिग्गज प्लेयर प्रवीण भोईर, इंडियनचे दिग्गज प्लेयर जे शुभेच्छा द्यायला आले असतील. तुमची जागा ही प्रेक्षकांमध्ये नसून ही अतिथी कक्षामध्ये आहे. आपली उपस्थिती फार महत्वाची आहे भावबंद चषकासाठी. खरं तर या मैदानाच्या सभोवताली ज्यांचा मालकी हक्क पाहायला मिळतो असे या मैदानाचेच मालक म्हणावं लागेल प्रवीण भोईर यांना. यश भोपी आणि निमिष भोपी ही सलामीची जोडी मैदानात जाईल. फायनलचं तिकीट जर घ्यायचं असेल भाऊबंद चषकाचं तर 21 धावांचं हे डोंगर सर करावा लागेल. सेमीफायनलचा हा शेवटचा सामना. खरं तर सबका साथ सबका विकास भारतीय जनता पार्टीचे मोठीजुईचे अध्यक्ष सन्माननीय भरत चंद्रकांत पाटील यांच्याकडून 501 रुपयाचं आर्थिक पाठबळ सहकार्य, तसेच दिशान ट्रान्सपोर्टचे मालक यांच्याकडून 501 रुपयाची धनराशी या आयोजनासाठी आले आहे. संपूर्ण आयोजकांकडून त्यांचं सहर्ष स्वागत केलं जात आहे, आभार मानले जात आहेत. दरम्यान हा सेमीफायनलचा शेवटचा सामना, अगदी 12 चेंडू आणि 21 धावसंख्येची गरज संघासाठी असेल. स्ट्राईकवरती खेळतो यश जो मगाशी बरसला होता आणि गोलंदाजी मार्कवर तयार आहे दुष्यांत. वा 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 वा, तब तेरी बारी तो अब मेरी बारी. दुष्यांतच्या पहिल्या चेंडूचा खरपूस समाचार घेतलाय, चेंडूला पाठवलाय सीमारेखा पार आणि हा जातोय भोपी परिवाराकडून दणदणीत षटकार. यश बरसतोय डीजे.
एक नंबर सिक्स. तमाकरी मध्ये टायगर सिक्स. Okay, perfect.
आणि भोपी परिवाराच्या षटकारासाठी भोपी परिवाराचे सुपुत्र पणीश भोपी यांचा आवाज जो रेकॉर्ड केला गेलेला आहे. खरं तर हे संपूर्ण असे ना मस्तीखोर आवाज मॅडीच्या माध्यमातून सुद्धा कधी कधी रेकॉर्ड केले जात आहेत. दुष्यंत त्याचा दुसरा चेंडू स्ट्राईकवरती खेळतो यश. ओ गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा यशस्वी ठरतोय दुष्यांत. एज लागली बॅटची आणि कॅच पकडलाय सुंदर कल्पेशनं आणि बाद केलंय यश याला. दुसऱ्या चेंडूवरती परतावं लागतंय पॅव्हलियन मध्ये. डीजे होता माझा तोही बरस आणि 2 चेंडू 6 धाव संख्या, 1 विकेट, 1 बाद 6, 4 चेंडू शिल्लक या षटकामधले, म्हणजे उर्वरित 10 चेंडू आणि 15 धाव संख्येची गरज. फुल टॉस पदा चेंडू थोडासा कमी पडला, तोपर्यंत एक धावसंख्या पूर्ण केले. चेंडू खाली पुन्हा एकदा महेंद्र वेलफील्ड दुसऱ्या धावसंख्येसाठी कॉल केलाय, दुसरी धावसंख्या पूर्ण केले. Well run Nimish and Harsh, 2 धावसंख्या पूर्ण केल्या. संघाला नेऊन ठेवलंय 8च्या घरात, 3 चेंडू संपत झाला. उर्वरित 9 चेंडू आणि 13 धावसंख्येची गरज. साध्या पद्धतीनं जरी खेळ खेळला तरी सामना जिंकू शकतो भोपी परिवार. 9 चेंडू 13 धावसंख्येची गरज.
चौथा चेंडू कमबॅक करतोय छोट्याशा प्रमाणात. दुष्यंतचा निर्धाव गेलाय चेंडू. मला वाटतं स्लोअर पद्धत चेंडू टाकला, जो समजला नसेल हर्ष याला, तोपर्यंत ग्लोव्हजमध्ये कैद केला कल्पेश यानं, निर्धाव गेलाय चेंडू. 4 चेंडू 8 धावा. आता 8 चेंडू आणि 13 धावा संख्येची गरज. चांगला हिट केलाय चेंडू, एक धावसंख्या पूर्ण केली, एकच धावसंख्या काढली. स्ट्राईक रोटेट होते, स्ट्राईक वरती येतोय निमिष. शेवटचा चेंडू खेळण्यासाठी या षटकामधला धावसंख्या होत्यात 9, 7 चेंडू 12 धावसंख्येची आवश्यकता, 7-12. सो फार महत्वाचा आहे. अगदी काही वर्षांमध्येच इकडे मोठमोठे प्रोजेक्ट्स येत आहेत या आपल्या संपूर्ण भूमीमध्ये आणि त्यासाठी आपला 7-12 शाबूत राहणं फार महत्वाचं आहे. शेवटचा चेंडू दुष्यंताचा निमिषसाठी. प्रहार केला चेंडूवरती, सुंदर कॅच पकडलाय महेंद्र यानं, घेतलाय कॅच आणि पाठवलाय पॅव्हलियनमध्ये परत निमिषाला. डीजे 6 चेंडू 12 धावसंख्येची गरज. खरं तर यश सारखा फलंदाज बाद झाला आणि त्याची आता उणीव कुठंतरी भासत असावी भोपी परिवाराला, कारण अगदी एका दुक्कीचे काम भी चलता. कारण पहिल्या चेंडूवरती षटकार लागवाला होता, उर्वरित 11 चेंडू 15 धावसंख्येची फक्त गरज होती. आता 6 चेंडू आणि 12 धावसंख्येची गरज आहे संघासाठी. 6 चेंडूमध्ये 12 धावसंख्येची गरज आहे. सनी भोपी येतोय निमिष भोपी यांच्या जागी. स्ट्राईकवरती खेळतोय हर्षल भोपी, हर्षल देवचंद भोपी, महाराष्ट्र निर्माण सेना मोठीजुई शाखेचे शाखाध्यक्ष. अगदी भगवे वस्त्र परिधान करून अखिल महाराष्ट्र कराटे समाज प्रीमियर लीगचं हा गणवेश आहे. उर्वरित 6 चेंडू 12 धावसंख्येची गरज. हर्षल भोपी स्ट्राईकवरती, तर अगदी त्यांचाच पाठीराखा सखा मित्र हर्षल भोईर हा गोलंदाजी मार्कवर आहे. अगदी एकाच विचारधारेवरती राहणारे, मैत्री जपणारे हे दोन चेहरे आता मात्र आपल्या परिवारासाठी एक सामना करतायत. एक संघ जिंकवण्यासाठी तर दुसरा त्यांना पराभूत करण्यासाठी.
वा वा वा, वाईट. अतिरिक्त धावसंख्या. पहिला चेंडू हर्षल यांचा अगदी एसटीच्या फार बाहेरून जातोय आणि तो अगदी शरीरापासून दोन हात लांब करून समांतर करून दर्शविताना आमचे क्वालिफाईड पंच man from Bhangarpada Hemant Patil sir. हा वाईट. 6 चेंडू 11 धावसंख्या. हा चेंडू जातोय निर्धाव. 5 चेंडू 11 धावसंख्येची गरज. या ठिकाणी नरेशजी भोईर यांचं या ठिकाणी शुभागमन होतोय. भावबंध चषकांच्या आयोजनाकडून त्यांचं आम्ही सहर्ष स्वागत करतोय. आसनास्थ व्हायचंय आपण सुद्धा. 5 चेंडू 11 धावसंख्येची गरज. खरं तर शक्तीपेक्षा युक्ती फार महत्वाची असते. युक्ती लावून खेळावं लागेल दोन्ही संघांना. 5 चेंडू 11 धावसंख्येची गरज. आता चांगला हिट केलाय. पुन्हा एकदा तोच क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आहे महेंद्र. महेंद्र करणार नाही चूक. पकडलाय झेल आणि संपवलाय हर्षल भोपीचा खेळ. डीजे सिद्धू येतोय. नाम का सिद्धू है लेकिन काम का देखते क्या करता है. नरेशजी भोईर यांच्याकडून या आयोजनासाठी 501 रुपयाची धनराशी आलेली आहे. धन्यवाद. उर्वरित 4 चेंडू 11 धावसंख्येची गरज. धन्यवाद. 3 चेंडू आणि 9 धावसंख्येची गरज संघासाठी. अगदी सकाळपासून एक इकडे कामगार हरवलेला आहे RK एंटरप्राइजेसचा संतोष काटे. आपले मालक वैभव कदम आपली वाट पाहत आहेत. कोणाला दिसल्यास वैभव कदम यांना कॉल करा. हा हरवलेला आहे कामगार, त्याला रस्ता वगैरे सापडत नसावा, त्याला कांडा दाखवून द्या. 3 चेंडू 9 धावसंख्येची गरज. स्ट्राईक वरती आहे सिद्धू. ओ my God, हा चेंडू जातोय व्हाईट साठी. थर्ड अंपायर घेतलाय अंपायरनं.
पंचांसोबत कोणीही वादविवाद करू नये. सर, एका पंचाने इकडे यायचं आहे किंवा थर्ड अंपायर अतुल कामोडकर असतील तर ते तोपर्यंत क्षेत्ररक्षण सजवायचं आहे.
किपर पण आलाय ना.
फेअर डिलिव्हरी, 2 चेंडू 9 धावसंख्येची गरज.
जय हनुमान बोल.
अगदी भोपी परिवाराला बजरंग बलीचं फार मोठं वरदान लाभलेलं आहे. सिद्धू, अगदी महा बजरंग बलीचं नाव घे आणि षटकारांची बौछार कर आणि यश प्राप्त करून देऊ संघाला. 2 चेंडू आणि 9 धावसंख्येची गरज संघासाठी. जर फायनलचं तिकीट घ्यायचं असेल तर.
वर गेला.
<laughs> एक चेंडू आणि 8 धावसंख्येची गरज. औपचारिकता बाकी आहे फक्त.
वर गेला सिद्धू. 3 बॉल नॉन स्ट्राईकलाच राहिला.
एक चेंडू आणि 8 धावसंख्येची गरज. चला, सामना स्पीडअप करायचा आहे कारण फिनालचा सामना होणार आहे थोड्याच वेळात.
येण्याचा कॅप्टन
निनाद भोईर कॅप्टन बुम बुम यायचा आहे सामना कक्षामध्ये.
2 वर सामना होईल.
एक चेंडू 8 धावसंख्या.